आज सर्वपित्री अमावस्या आहे आणि काय आज आमच्याकडे श्राद्ध असतं, त्यामुळं रचना सकाळी 5 वाजता उठली आणि तिने स्वयंपाकाला सुरुवात केली. मी पण काय झालं, आत्ता उठले म्हटलं तिला स्वयंपाकाला मदत करावी म्हणून. घरातले काय अजून बाकी कोण उठलेले नाही आहेत, बाहेर अंधारच आहे अजून. आणि तसं आम्ही काय केलं माहिती आहे का, रात्री सगळ्या भाज्या निवडून स्वच्छ करून डब्यामध्ये सगळी तयारी व्यवस्थित करून ठेवली होती आम्ही. नमस्कार.
नमस्कार, आमच्या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज सर्वपित्री अमावस्या आहे, त्याच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. आज आमच्याकडे महाळ आहे आणि महाळासाठी आम्ही काय काय पदार्थ बनवले ते तुम्हाला दाखवतो.
आमची दोघींची जेवणाची गडबड अशी म्हणजे चालूच आहे पटापट करायचं, पण तरी पण तुम्हाला मी एक कथा सांगते गुरुचरित्रातली काम करता करता, की याच दिवशी सर्वपित्री दिवशी अप्पलराज आणि सुमती माता यांच्या घरी दत्तप्रभू गेले भिक्षेसाठी आणि त्यांनी त्यांना वर दिला की मी पुढच्या जन्मी तुमच्या पोटी जन्म घेईन. म्हणजे हा श्रीपाद वल्लभांचा जन्म झाला. ही कथा आहे. या आजच्या दिवसाचं महत्त्व तुम्हाला सांगितलं. आता हे बघ, आमच्या ह्या भाज्या तयार व्हायला लागल्यात. आम्ही काय केलं, भाज्यांसाठी एकत्रच कांदा एकदम चिरून ठेवला, कोथिंबीर एकदम चिरून ठेवली, कढीपत्ता वगैरे असं सगळं व्यवस्थित काढून ठेवलं. मिरची, लसूण आणि अद्रक हे सगळं एकत्र वाटून ठेवलं. म्हणजे भाज्या काय झालं आम्हाला पटापट पटापट परतता आल्या, म्हणजे लवकर लवकर झाल्या. आणि आजच्या दिवशी आमच्याकडं तांदळाची खीर आम्ही करतो. तांदळाची खीर आणि उडदाचे वडे हे दोन आमच्या नैवेद्यामध्ये अगदी असतंच. तांदळाची खीर पाहिजेच, वर्षातनं एकदाच करतो आम्ही, पण तांदळाची खीर करतो. बाकीचे सगळे पदार्थ तर करतोच, पण उडदाचे वडे आणि तांदळाची खीर हे आम्ही नेहमी पाहिजेच असतात आम्हाला नैवेद्यामध्ये. आता सकाळचे जवळजवळ 8 वाजायला आलेत. आमचा बऱ्यापैकी स्वयंपाक तयार झालेला आहे, म्हणजे सगळं जवळजवळ झालेलं आहे आमचं. आता जे काही बाकी राहिलं आहे ना ते पटापट आम्ही आता पूर्ण करून घेणार आणि नैवेद्याची तयारी करणार. तसं आमच्याकडनं बाहेरचं कोणी जेवायला नसतं, घरातच नैवेद्य असतात आमचे. जे काही राहिलेले आहेत सगळ्या पितरांना आम्ही आपले नैवेद्य दाखवतो. आमच्याकडनं वर्षश्राद्धाला पाहिजे तर आम्ही एखादं जोडपं जेवायला घालतो.
आमच्याकडं रोज ना एक कावळा येतो आणि आज पण तो नेमका सकाळी आला. मग आम्ही काय केलं, जे झालं होतं जेवण ते पटापट त्याला चपाती, दही, भात, वडे सगळं त्याला खायला दिलं. ही भजी केली आहेत मिरचीची, ही गवारीची भाजी आहे, हे सगळी मिक्स भाजी आहे, ही मटकीची आणि इतर कडधान्याची उसळ आहे, ही लाल भोपळ्याची भाजी आहे, ही भेंडीची भाजी आहे, ही कारल्याची भाजी आहे, ही मेथीची भाजी आहे, हे आळूच्या वड्या, इकडे टोमॅटोची चटणी आहे, वरण, भात, कढी, खीर, पुऱ्या आणि चपाती. आणि सगळ्यात शेवटी डाळिंब म्हणजे फळं, पेरू आणि आलं ताटाला लावायचं, म्हणजे जर काही आपल्यातून राहिलं असलं तर ते आलं टाकलं की सगळं आलं. सर्व पितरीच्या दिवशी ना माझे मिस्टर तर्पण देतात. मग ते काय करतात, तर्पणाची तयारी आदल्या दिवशीच करतात. म्हणजे काळे तीळ, जव, तांदूळ, दर्भाच्या काड्या हे सगळं व्यवस्थित तयारी करून ठेवतात. मग सकाळी उठलं की देवाची पूजा झाली की माझ्या सासऱ्यांचा फोटो आहे त्याची पूजा करतात दक्षिणेला ठेवून. आणि त्यानंतर मग तर्पण देताना देवांना, ऋषींना, नंतर सगळ्या पितरांची व्यवस्थित नावं घेऊन पितरांना ते मग तर्पण देतात. त्यांचं तर्पण देऊन होईपर्यंत आम्ही सगळे नैवेद्य वगैरे भरून आणतो. मग ते देवाला नैवेद्य दाखवतात, माझ्या सासऱ्यांना नैवेद्य दाखवतात, मग सगळ्या पितरांना नैवेद्य दाखवतात, मग सगळ्यांच्या पाया वगैरे पडतात. मग आम्ही पण घरातले असतो ना, सगळेजण पितरांच्या नैवेद्याच्या, सासऱ्यांच्या सगळे आम्ही पाया पडतो. माझे मिस्टर तर काय माहिती आहे का, सरळ साष्टांग नमस्कार घालतात. आम्ही आपलं हळद कुंकू फुलं वाहून पाया पडतो. घरातले सगळे पाया पडून झाले मग ते नैवेद्य आम्ही गाईला देतो, कावळ्याला ठेवतो. अशा प्रकारे आम्ही सर्व पितरी साजरी करतो. Bye bye.